प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सईच्या शाळेमध्ये एक कार्यक्रम असतो आणि त्यासाठी मुलांच्या दोन्हीही पालकांना शाळेत बोलावले जाते. सईसोबत सागर आणि मुक्ता दोघेही शाळेत जातात आणि त्यांना शाळेत आलेलं बघून सईच्या शिक्षकांना देखील आनंद होतो. त्या मुक्ता आणि सागरचं स्वागत करतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही दोघेही सईसोबत इथे आलात ते बघून आम्हाला खरंच खूप आनंद झाला. आणि मग त्यानंतर मुक्ता त्यांनी केलेली सगळी तयारी बघून म्हणते की तुम्ही खरंच खूप छान तयारी केली आहे, तुमचं कौतुक करायला हवं. आणि त्यावर शिक्षिका मुक्ताला सांगतात की खरं तर आम्ही ही ॲक्टिव्हिटी मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी ऑर्गनाईज केली आहे, कारण पालकांना दिवसभराच्या कामामधून मुलांना वेळ देणं शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही खास ही ॲक्टिव्हिटी डिझाईन केली आहे जेणेकरून पालकांमधील आणि मुलांमधील बॉन्ड स्ट्रॉंग होईल. आणि आमचा इतक्या वर्षांचा अनुभव आहे की या ॲक्टिव्हिटीनंतर खरंच त्यांचा बॉन्ड स्ट्रॉंग होतो. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. मात्र सागर वैतागूनच सईच्या टीचरला विचारतो की हे सगळं लवकर संपेल ना, कारण मला ऑफिसला जायचं आहे. आणि त्यावर त्या फक्त हो म्हणतात आणि तेथून निघून जातात. मात्र सागर ज्या प्रकारे त्यांच्यासोबत बोललेला असतो ते मुक्ताला अजिबात आवडत नाही. ती पहिल्यांदा सईला तिच्या मित्रांकडे खेळायला पाठवते आणि मग सागरला म्हणते की हे काही तुमचं घर नाही आहे, सईची शाळा आहे आणि त्या सईच्या टीचर आहेत, त्यामुळे घरी सगळ्यांशी जसे उद्धटपणे बोलता तसे प्लीज इथे बोलू नका आणि आज आपण इथे सईसाठी आलो आहोत. त्यावर सागर म्हणतो पण मला ऑफिसलाही जायचं आहे. त्यावर मुक्ता म्हणते ते तर तुम्ही रोजच जाता ना, पण आजचा दिवस सईसाठी द्यायला काय हरकत आहे आणि प्लीज इथे असणाऱ्या लोकांशी थोडं बरं वागा. पण सागर म्हणतो की मला तुमच्यासारखी ॲक्टिंग करायला जमत नाही, तुम्ही करताना चांगलं वागण्याची ॲक्टिंग मग तुम्हीच करा. आणि सागरचं असं बोलणं ऐकून मुक्ता खूप चिडते. तर दुसरीकडे सावनी रागाच्या भरात घर सोडून चाललेली असते. हर्षवर्धन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण सावनी काही ऐकत नाही. ती म्हणते की मला या घरात नाही राहायचं. हर्षवर्धन तिला विचारतो अगं पण मग तू कुठे जाणार? त्यावर सावनी रडतच म्हणते की मी कुठेही जाईल, काही करेल, पण इथे नाही राहणार, कारण तुमच्या दोघांच्या भांडणांमध्ये तुम्ही सतत माझी मोडतोड करता. मी काही खेळणं आहे का? तो सागर दारू पिऊन आपल्या घरी येतो, मला वाटेल ते बोलतो, त्याची आई आपल्या तोंडावर थुंकून जाते आणि तू मात्र काहीच बोलत नाही. तू त्या सागरला हरवण्यासाठी मोठे मोठे प्लॅन बनवतो, मात्र जेव्हा ते प्लॅन फसतात, तू तोंडावर पडतो तेव्हा मात्र तू मला पुढे करतो आणि मग मला सगळ्यांचं बोलणं ऐकून घ्यावं लागतं. आजही सागर मला किती बोलला आणि तू मात्र त्याला अडवलं नाही, एका शब्दाने त्याला काही बोलू शकला नाही.
आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, मला कळतंय की सागर आणि त्याची आई तुला जे काही बोलले त्यामुळे तुला वाईट वाटतंय, पण प्लीज एकदा माझं ऐकून घे. पण सावनी काही ऐकून घ्यायलाच तयार नसते. ती म्हणते की हर्षवर्धन, तुला का कळत नाहीये, मी तुझ्यासाठी सगळं काही सोडून इथे आले आहे. मी तुला अनेकदा सांगितलंय की मला त्या लोकांसोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाही, पण तू माझं काही ऐकूनच घेत नाही. तू सतत प्यादं म्हणून मला पुढे करत असतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी प्यादं नाही तर राणी आहे. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो, हो सावनी, तू राणीच आहे. त्यावर सावनी म्हणते, हो ना, मग यापुढे मला तसंच ट्रीट कर. आणि त्यावर हर्षवर्धन फक्त हो म्हणतो. तर सावनी रडतच म्हणत असते की हर्षवर्धन, आजपर्यंत मी तुझ्यासाठी काही काही नाही केलं. तू म्हणाला म्हणून त्या सईला इथे घेऊन आले, त्या मुक्ताचे बोरिंग लेक्चर ऐकले, पण शेवटी काय झालं, त्या मुक्ताने सागरची साथ दिली, सईची कस्टडीसुद्धा गेली. त्यावर हर्षवर्धन म्हणतो, पण सावनी, मुळातच तुझा त्या सईत जीव गुंतला नव्हता ना? आणि त्यावर सावनी म्हणते, हो, मग मी तेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझं त्यावेळी काही ऐकलं नाही. उलट तू काय केलं तर त्या सागरकडे जाऊन लहान मुलांसारखं त्याला सांगितलं की सई माझी मुलगी आहे आणि याचा काय परिणाम झाला बघितला ना, 2-3 दिवसांमध्ये सत्य बाहेर आलं आणि त्या सागरने किती मोठा तमाशा केला बघितलं ना. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, यापुढे असं काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर सावनी म्हणते की माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण तू सुद्धा तो विश्वास जप. आणि त्यावर हर्षवर्धन नाईलाजाने हो म्हणतो. तर सावनी त्याला सांगते की आदित्य माझा मुलगा आहे आणि मला त्याला माझ्यापासून दूर करायचं नाही. काही झालं तरी आदित्य माझ्या जवळच राहायला हवा. जर सागर त्याला घेऊन गेला तर मी हे सगळं जग जाळून टाकेल. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की काळजी करू नको, आधीला तुझ्यापासून कोणीही दूर करणार नाही. आणि मग त्यानंतर सावनी तिथे थांबायला तयार होते. तर दुसरीकडे सईच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू असतात. मात्र सागरमध्येच म्हणतो की हे अजून किती वेळ असंच सुरू राहणार आहे, मला ऑफिसला जायचं आहे. आणि त्यावेळी त्याच्या शेजारी बसलेले एक पालक म्हणतात की आज तुम्हाला कुठेही जाता येणार नाही, आजचा संपूर्ण दिवस फक्त मुलांसाठी आहे, आता दिवसभर या अशाच ॲक्टिव्हिटीज चालणार. आणि ते ऐकून सागर खूप वैतागतो. मुक्ता आणि सई मात्र गालातल्या गालात हसत असतात. आणि मग त्यानंतर मुक्ता सागरला म्हणते की जेव्हा पालकांना समजतं ना की आपल्याला मुलांसोबत वेळ घालवायचा आहे तेव्हा ते खुश होतात, तुमच्यासारखे तोंड पाडून बसत नाही. आणि मग त्यानंतर सईच्या टीचर पालकांना सांगतात की आता पालकांपैकी कोणीतरी एका पार्टनरने इथे यावं आणि त्यांचा पार्टनर त्यांच्यासाठी आणि मुलांसाठी काय करतो ते सांगावं. आणि मग त्यानंतर प्रत्येकजण पुढे जाऊन आपला पार्टनर आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी काय करतो ते सांगत असतात. शेवटी मुक्ता आणि सागरची वेळ येते. सागर तोंड लपवत मुक्ताला म्हणत असतो की मला खूप ऑकवर्ड वाटत आहे, मी काही बोलायला पुढे जाणार नाही.
प्लीज तुम्ही जा. आणि त्यामुळे मग मुक्ता बोलण्यासाठी पुढे जाते. ती सगळ्यात आधी स्वतःची ओळख करून देते आणि मग त्यानंतर सई आणि सागरबद्दल बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते की माझी सई जेवढी गोड आहे ना, त्यापेक्षा जास्त गोड तिचे पप्पा आहेत. आणि ते ऐकून सागरला ठसकाच लागतो, तर सईसुद्धा हसू लागते. आणि मग त्यानंतर मुक्ता सांगते की जेवढ्या गोष्टी मी सईसाठी करत नाही तेवढ्या सागर करतो. तो सईची खूप काळजी घेतो. जर तिला कधी बरं वाटत नसेल तर रात्रभर तिच्याजवळ बसून राहतो, तिला रात्री अपरात्री क्लिनिकला घेऊन जातो. इतकंच नाही तर रोज तिचे केसही धुवून देतो. आणि हे सगळं ऐकून इतर पालकांना सागरचं खूप कौतुक वाटत असतं. तर मुक्ता मुद्दाम म्हणत असते की सागर सईशिवाय एक मिनिटही राहू शकत नाही. एकदा तर मला आणि सईला मॉलमध्ये जायचं होतं, त्यामुळे सागरने त्याच्या सगळ्या महत्त्वाच्या मीटिंग कॅन्सल केल्या आणि तो आमच्यासोबत शॉपिंगसाठी आला. त्याला सईबद्दल प्रत्येक गोष्ट माहिती आहे. आणि मुक्ता हे सगळं बोलत असताना सागरला त्यावेळी घडलेले प्रसंग आठवतात आणि तो रागातच मुक्ताकडे बघत असतो. त्यानंतर मुक्ता म्हणते की सागर सईसाठी खूप गोष्टी करतात, पण त्यांनी माझ्यासाठी सुद्धा खूप काही केलं आहे. त्यांनी मला सई मिळवून दिली. आणि त्यानंतर ती सगळ्यांना सांगते की मी सईला जन्म दिला नाही, खरं तर मी सईची सावत्र आई आहे, पण सईच्या प्रेमामुळे मी ही गोष्टच विसरून गेले आहे. खरं तर सावत्र आई आपल्या मुलीला त्रास देते, मात्र जर माझी सई माझ्याजवळ नसेल ना तर मला जास्त त्रास होतो. तिच्याशिवाय मी नाही राहू शकत. तिच्यामुळे या समाजाने मला आई म्हणून मान्यता दिली. आणि मग ती सई आणि सागर या दोघांचेही आभार मानते. तर मुक्ताचं बोलणं ऐकून इतर सर्व पालक कौतुकाने टाळ्या वाजवतात. तर दुसरीकडे सावनी काही व्हिडिओज बघत असते. हर्षवर्धन तिला विचारत असतो की नक्की काय बघतेस तू? आणि त्यावर सावनी सांगते की एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा जर आपला पॉईंट ऑफ व्ह्यू बदलला तर त्याचे परिणाम काही वेगळेच होऊ शकतात. त्यावर हर्षवर्धन म्हणतो की नक्की कशाबद्दल बोलतेस तू? आणि त्यावर सावनी म्हणते की तुला आठवतंय का, सागर दारू पिऊन आपल्या घरी आला होता तेव्हा मी खूप घाबरले होते, पण आता मी जेव्हा या गोष्टीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघत आहे ना तेव्हा मला वेगळंच काहीतरी जाणवतंय. त्यावर हर्षवर्धन विचारतो काय? तर सावनी हसतच म्हणते की सागर सतत इथे येत असतो यामागे एकच अर्थ आहे आणि तो म्हणजे त्याचं माझ्यावर अजूनही प्रेम आहे, तो माझ्याशिवाय राहूच शकत नाही. आणि ते ऐकून हर्षवर्धन हसू लागतो. तर सावनी म्हणते की मी खरंच सांगते, तो माझ्याशिवाय नाही राहू शकत. त्यावर हर्षवर्धन म्हणतो पण आता तर त्याचं दुसरं लग्नही झालं आहे. त्यावर सावनी म्हणते पण ती काकूबाई मुक्ता त्याला कधीच आवडणार नाही, पुरुषांना अशा बायका मुळातच आवडत नाही. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो मग जर खरंच असं असेल तर आपण या गोष्टीचा फायदा घ्यायलाच हवा. आणि त्यावर सावनीसुद्धा हसून हो म्हणते.
तर दुसरीकडे मुक्ता जे काही बोललेली असते त्यामुळे सई खूप खुश होते. सागर मात्र चिडूनच म्हणत असतो की तुम्हाला एवढं सगळं बोलायची काही गरज नव्हती आणि माझी इमेज नीट करण्यासाठी मला तुमची मदत नको आहे. त्यावर मुक्ता म्हणते की मी जे काही बोलले ते सईसाठी बोलले, तुमची इमेज नीट करण्यासाठी नाही. आणि मग त्यानंतर टीचर दुसऱ्या ॲक्टिव्हिटीला सुरुवात करतात आणि त्यामध्ये मुक्ता मुद्दाम तिचा आणि सागरचा हात वर करत म्हणते की या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा आम्ही पार्टिसिपेट करणार, त्यामुळे सागर चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी सागरच्या घरी जाते त्यावेळी सई त्या ठिकाणी नसते. इंद्रा तिला सांगते की सई तिच्या शाळेत कार्यक्रमासाठी गेली आहे आणि तिच्यासोबत तिचे आई वडील गेले आहेत, त्यामुळे सावनी खूप चिडते. ती म्हणते की सईची आई मी आहे आणि तिला भेटण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. मात्र इंद्रा तिला हाताला धरून बाहेर ढकलून देते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.